नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine C November दोन हजार बावीस. एक इंच वायुभार किती? एक तीन पॉईंट चार मिलीबार, दोन चार पॉईंट तीन मिलीबार, तीन चौतीस मिलीबार, चार बारा मिलीबार. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन चौतीस मिलीबार. पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. महाराष्ट्रात मे महिन्यात सरासरी तापमान सर्वात जास्त रिकामी जागा या प्रदेशात असते. एक किनारपट्टीचा प्रदेश, दोन पश्चिम महाराष्ट्र, तीन मराठवाडा, चार पूर्व विदर्भ. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार पूर्व विदर्भ. पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. महाराष्ट्राच्या हवामानावर खालीलपैकी कोणत्या प्राकृतिक रचनेचा सर्वात जास्त परिणाम झाला आहे? एक महाराष्ट्रातील दख्खनचे पठार, दोन सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांग, तीन किनारपट्टीचे मैदान, चार मुडखेड टेकड्या. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन सह्याद्री पर्वत आणि सातपुडा डोंगररांगा. पुढील P Y Q combine B prelim दोन हजार एकवीस. महाराष्ट्रात नैऋत्य मौसमी वाऱ्यापासून मिळणाऱ्या पावसाची टक्केवारी खालीलपैकी किती आहे? एक अठ्ठावन्न टक्के, दोन पासष्ट टक्के, तीन पंच्याऐंशी टक्के, चार पंच्याण्णव टक्के. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन पंच्याऐंशी टक्के. पुढील P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. खालीलपैकी महाराष्ट्रातील स्थळांचा वार्षिक पर्जन्यमानानुसार अचूक उतरता क्रम कोणता? एक अंबोली लोणावळा महाबळेश्वर माथेरान, दोन अंबोली महाबळेश्वर माथेरान लोणावळा, तीन लोणावळा अंबोली महाबळेश्वर माथेरान, चार अंबोली लोणावळा माथेरान महाबळेश्वर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन अंबोली महाबळेश्वर माथेरान लोणावळा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.